दोन बेस्ट बसमध्ये पोलीस ठाण्यात निरीक्षकपदी कार्यरत असलेले प्रवीण दिनकर हे अडकले. त्यानंतर पुढे जे घडलं ते अत्यंत हृदयद्रावक आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा. वाकोला पोलिसांनी चालकावर गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनकर हे पोलीस लाईन सांताक्रूज या ठिकाणी राहत होते. ते सकाळी न्यू मॉडर्न स्कूलजवळ वाकोला मशीद येथे पोचले. मात्र त्यांच्या पुढील बसमधून प्रवासी उतरत असल्याने दिनकर थांबले. त्याचवेळी त्यांच्या मागून येणारी बेस्ट बसच्या चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. त्यामुळे गाडीची धडक दिनकर यांना बसली. दिनकर दोन बसमध्ये दबले गेले आणि गंभीर जखमी झाले. त्यानंतर त्यांना औषध उपचारासाठी तातडीने VN Desai रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. प्रवीण दिनकर यांच्या कुटुंबियांना ही बातमी कळताच मोठा धक्का बसला. दिनकर यांना गुरुवारी सुट्टी होती, त्यामुळे कुटुंबियांना घेऊन ते अलिबागला फिरायला गेले होते. त्यानंतर कुटुंब ते मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात आले होते आणि सकाळी त्यांच्या अपघाती निधनाची बातमी समजली. त्यामुळे मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यातील त्यांच्या सहकाऱ्यांना मोठा धक्काच बसला.